नमस्कार, मी समीक्षा देशमुख. टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. बातमी आहे चंद्रपूरमधून. चंद्रपूर जिल्ह्यातील मुला मरोरा रस्त्यावर एक भीषण अपघात झाला. दोन मोटारसायकलींच्या समोरासमोर झालेल्या धडकेत वडील, मुलगा आणि आणखीन एक व्यक्ती असा तिघांचा मृत्यू झालाय. हा अपघात मरोरा मार्गावर बालकी देवजवळील एका वळणावर घडला. मिळालेल्या माहितीनुसार गडचिरोली जिल्ह्यातील तहसील परिसरातील मूल मारोरा रस्त्यावर बुधवारी आठ ऑक्टोबर रोजी दुपारी हा अपघात झाला. या दुर्घटनेत मारोरा येथील रहिवासी देवीदास शेंडे आणि त्यांचा मुलगा यश शेंडे या दोघांचा जागीच मृत्यू झाला. तर अपघातात दुसऱ्या मोटारसायकल स्वाराचा रुग्णालयात नेत असताना मृत्यू झाला. धडकेत दोन्ही मोटारसायकलींचे अक्षरशः चक्काचूर झाले असून परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच मूल पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा करून तपास सुरू केला आहे. पोलीस निरीक्षक आणि त्यांचे सहकारी संपूर्ण घटनेचा तपास करत आहेत. मूल तालुक्यातील मरोरा मार्गावर घडलेल्या या भीषण अपघातात एकाच कुटुंबातील दोन सदस्यांचा मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त होत आहे. अपघाताचे नेमके कारण समजू शकले नसले तरी वळणदार रस्त्यांवरील वेग हा कारणीभूत ठरल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.